दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सत्यप्रतिज्ञा करून सांगतो की माझ्या कुटुंबातील कोणाचाही विवाह कायद्याने ठरवलेल्या वयापूर्वी झालेला नाही. मुलाचे वय किमान एकवीस वर्ष, मुलीचे वय किमान अठरा वर्ष. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील कोणाचाही बालविवाह करणार नाही. तसेच बालविवाहास प्रोत्साहन देणार नाही. बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. माझ्या परिसरात, गावात बालविवाह होत असल्यास निदर्शनास आल्यास मी तत्काळ ग्रामपंचायत, पोलीस, बालविवाह प्रतिबंधक अधिकारी यांना माहिती देईन. वरील सर्व माहिती खरी व बरोबर असून खोटी आढळल्यास बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा नुसार माझ्यावर कायदेशीर कारवाई होण्यास मी जबाबदार राहीन. ही शपथ मी कोणत्याही दबावाशिवाय स्वच्छ स्वेच्छेने घेत आहे. जय हिंद.